नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत महत्त्वपूर्ण सूचना परिपत्रक निर्गमित दिनांक 28/3/2025 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत हा जो परिपत्रक निर्गमित झालेला आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत महत्त्वपूर्ण सूचना परिपत्रक निर्गमित दिनांक 28/3/2025. बघा, important notice regarding intra district and inter district transfer circular issued on 28/3/2025. जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत ग्रामविकास विभागांमार्फत दिनांक 28 मार्च 2025 रोजी सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रती शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार जिल्ह्यांतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत महत्त्वपूर्ण सूचना दिले असून सविस्तर सूचना हे पुढील प्रमाणे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, जिल्हा अंतर्गत बदली कशी असणार आहे. जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया हे 2025 करिता जे शिक्षक दिनांक 30 जून 2025 रोजी वयाचे 53 वर्ष पूर्ण करीत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र ठरवण्यात यावेत. तसेच सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कार्यवाही ही जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावे असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. सन 2022मध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रामधून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत अशा शाळांमधील 3 वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन 2022-23मध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक 18/6/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सन 2025च्या या जिल्हा अंतर्गत बदल्यांमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी असेही या ठिकाणी नमूद करण्यात आले आहेत. बघा, अवघड क्षेत्रातील रिक्त पदे हे भरण्याबाबत टप्पा क्रमांक 7 राबवण्यात यावा असे या ठिकाणी नमूद करण्यात आले असून त्यापूर्वी जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा हे निश्चित करताना समानीकरण करिता रिक्त ठेवावयाची पदे हे विहित तत्वानुसार निश्चित करण्याची कार्यवाही तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. बघा, त्याचबरोबर त्याचबरोबर पुढील बदली वर्षांमध्ये निवृत्त होत असणाऱ्या शिक्षकांनी विनंती केली असल्यास अशा शिक्षकांना विशेष संवर्ग 01 म्हणजे एक बदली पात्र ठरवण्यात यावे, असे देखील नमूद करण्यात आले आहे. बघा, आंतरजिल्हा बदली कशी असणार आहे. शैक्षणिक वर्ष सन 2025 करिता शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजीच्या पत्रानुसार सूचित केल्याप्रमाणे दिनांक 23 मे 2023 रोजीच्या या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरिता रिक्त पदाची टक्केवारी 10% पेक्षा कमी असणे आवश्यक आहे. सदर अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सन 2024-25 करिता शिथिल करण्यात येत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच आंतरजिल्हा बदलीकरिता दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित करण्यात आलेल्या या पटसंख्येच्या आधारावर मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात यावेत. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक हे अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुदेय असणार नाही, असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आले आहेत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी हा जो एकूणच बदलीबाबत हा जो परिपत्रक आहे तो तुमच्या समोर आहे. बघा, परिपत्रक काय सांगतोय. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, दिनांक 28 मार्च 2025, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय आहे बघा परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्यांबाबत. बघा महोदय, उपरोक्त विषयाबाबत आपणास खालील प्रमाणे सूचित करण्यात येत आहे. जिल्हा अंतर्गत बदली म्हणजे मगाशी मी जे सांगितलेलं आहे तेच माहिती यामध्ये आहे. बघा, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 करिता जे शिक्षक दिनांक 30 जून 2025 रोजी वयाची 53 वर्ष पूर्ण करीत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र ठरवण्यात यावे. दुसरं आहे जिल्हांतर्गत बदलीबाबत अटी. सन 2022मध्ये ज्या शाळा उघड क्षेत्रामधून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत अशा शाळांमधील 3 वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या आणि ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन 2022-23 मध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक 18/6/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील अनुक्रमांक 172 येथील तरतुदीनुसार सन 2025च्या या जिल्हा अंतर्गत बदल्यांमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी.
तसेच या विभागाच्या पत्र क्रमांक GPB 1125 प्रक 14 आस्था 14 दिनांक 28 फेब्रुवारी 2025 मधील अनुक्रमांक 1 येथे नमूद केल्यानुसार सदर शिक्षक टप्पा क्रमांक 7 करिता बदली पात्र होणार नाहीत. तिसरं आहे, सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक पदांच्या पदोन्नतीची कार्यवाही ही जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी आणि अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक 7 राबवण्यात यावा. तथापि त्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवावयाची पदे हे विहित तत्वानुसार निश्चित करण्याची कार्यवाही तातडीने या ठिकाणी पूर्ण करावी आणि पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष संवर्ग 1 मधून बदली पात्र ठरवण्यात यावे. बघा, दुसरं आहे आंतरजिल्हा बदली. सन 2025 या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या दिनांक 23/8/2023 रोजीच्या या पत्रान्वये सूचित केल्यानुसार दिनांक 23/5/2023 रोजीच्या या शासन निर्णयातील 2.8 मध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरिता रिक्त पदाची टक्केवारी ही 10%पेक्षा कमी असणे गरजेचे आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया 2024-25 करिता शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे हे या ठिकाणी आवश्यक राहील. आंतरजिल्हा बदलीसाठी दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात यावेत. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुदेय असणार नाही. आपली नीला रानडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत माहिती आवश्यक त्या कार्यवाहीसाठी. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण important notice regarding intra district and inter district transfer circular issued on 28/3/2025 हे जे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.